माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर, माननीय उद्योगमंत्री उदय सामंतजी आणि माननीय खासदार सुनील तटकरेजी यांना मी नम्र विनंती करते की आपण कृपया छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घाला. आपण पुष्पहार अर्पण करायचा आहे.
कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, रयत स्वराज्य संस्थापक, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. कुणबी समाजाचा.
सागराची खोली आणि हिमालयाची उंची असे मान्यवर, सूर्याचे तेज आणि चंद्राची शीतलता असे मान्यवर, वटवृक्षाची छाया आणि मातीवरची माया असे मान्यवर, आकाशाची ओढ आणि माणुसकीची जोड असे मान्यवर. मी आता या मान्यवरांना सत्कार करण्यासाठी आमंत्रित करत आहे माननीय भूषण बरे साहेब आणि माननीय अशोकदादा वालम साहेब.
कुशल नेतृत्वाची पालखी समर्थपणे पेलणारे, कर्तृत्वाच्या आसमंतात गरुडझेप घेणारे, दातृत्वाच्या मंदिरातील कळसावर विराजमान असणारे, रखरखत्या निखाऱ्यावर चालूनही निष्ठेचे दिव्यत्व सिद्ध करणारे, देशसेवा, समाजसेवा, लोकसेवा यासाठी बहुआयामित्व जोपासणारे, तातडीने निर्णय घेणे, विकासात्मक दृष्टिकोन, जनसामान्यात मिसळून स्वतः प्रत्यक्षदर्शी पाहणी करून मग ती मुंबईची स्वच्छता असो किंवा इतर काही प्रकल्पांची मंजुरी असो किंवा तात्काळ निर्णय देणे असो. देशाने Maharashtra ला स्वच्छतेचा पुरस्कार दिलाय, हेही काही थोडके नव्हे. न्हावाशेवा प्रकल्पाच्याही यशाचा तुरा माननीय मुख्यमंत्री यांच्या शिरपेचात दिमाखात विराजमान आहे. शिवसेना वाढविण्यात पहिल्या फळीतील कार्यकर्ते धर्मवीर आनंद दिघे यांचे राजकीय गुरु, विश्वासू व जवळचे सहकारी, समाजाचं ऋण फेडण्यासाठी काम केलं पाहिजे अशी विराजधारा असलेले, जनता जनार्दनांच्या सेवेमुळे निकालाचा कौल ज्यांच्या बाजूने लागला असे Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी संभाजी शिंदे सर.